ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता अर्जुन आणि सायली खोलीमध्ये असतात. सायली म्हणत असते, खरंच ह्या प्रियाच्या स्वभावाचा ना आता वैतागच आलाय. कुठे प्रतिमा आत्या आणि कुठे ही मुलगी, काय म्हणायचं हिच्या स्वभावाला. आणि तेवढ्यातच अर्जुन म्हणत असतो, खरंच तिच्यावरून आठवलं, आज सिनियर आमच्यासोबत होता आणि तेव्हा समजलं की प्रतिमा आत्याची तब्येत बिघडली आहे. काय प्रतिमा आत्याची तब्येत बिघडली? कशी काय? थांबा मी त्यांना फोनच करते. म्हणजे त्यांना पुन्हा चक्कर आली होती का? त्यांना नेमकं काय झालं? असाच विचार सायली करते आणि लगेचच रविराजांना फोन करते. रविराजांना फोन केल्याच्या नंतर ती रविराजांशी खूपच जास्त भावनिक होऊन बोलत असते. ती म्हणत असते, काय झाले, प्रतिमा आत्याची तब्येत कशी आहे, बरी आहे का आत्ता, आणि त्यांना काय त्रास होत होता? त्यासोबतच आता रविराज म्हणत असतात, हो तिला भास झाला किंवा तिचं असं म्हणणं आहे की नागराजने तिच्यावरती हल्ला केला आहे. आणि तेव्हा सायली म्हणत असते, काय हे सगळं? तेव्हाच आता रविराज म्हणत असतात, हो हे सगळं काही तिला असं वाटत आहे आणि तेव्हाच आता काळजी करण्यासारखं काही नाही, पण मी तुला नंतर फोन करू का, कारण आता ना प्रतिमा झोपलेली आहे, जर ह्या फोनच्या आवाजाने तिला जर जाग आली तर. तेव्हा सायली म्हणत असते, ठीक आहे तुम्ही काळजी घ्या प्रतिमात्याची, हवं तर मी तुम्हाला उद्या सकाळी अजून फोन करेल. आता मात्र इकडे प्रियाला असं वाटत असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा अश्विनला ह्या सगळ्या गोष्टी इथे माझ्या बाजूने मी सांगितल्याच पाहिजेत. म्हणजेच अश्विनला किती नाही म्हटलं तरीसुद्धा मी ते घोळात घेतलंच पाहिजे आणि त्याला माझ्या बाजूनी वळवलंच पाहिजे, असाच विचार ती इथे करत असते. आणि तेवढ्यातच आता अश्विन संध्याकाळी घरामध्ये येतो. तिच्या खोलीत आल्याच्यानंतर तो म्हणत असतो, अगं तन्वी काय तू आणखी झोपली नाही आहेस? तेव्हाच आता ती म्हणत असते, खरं सांगू का अश्विन, मला तुझ्याशी बोलायचं होतं. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, का काय झालं, काय बोलायचं होतं तुला माझ्याशी? तेव्हाच आता इथे ती म्हणत असते, अश्विन तुला खरं सांगू का, तर आज ना माझ्याकडून पूर्णाजीचा थोडासा तो बॉक्स जो आहे ना तो तुटला. खरं तर मी मुद्दामहून नाही तोडला, मी म्हटलं होतं मी जोडून देते, पण खरं सांगू घरातल्या लोकांनी इथे माझ्याबद्दल खूपच मोठा गैरसमज करून घेतलेला आहे. त्यांना असं वाटतं की तो बॉक्स जो आहे तो मी मुद्दामहूनच इथे तोडलेला आहे आणि त्यामुळे इथे सगळेजणच आता माझ्यावरती ओरड ओरडले आणि त्यासोबतच मला खूप चुकीचं समजलं. आता इकडे मात्र जो अर्जुन आहे तो सायलीशी बोलत असतो आणि तेव्हाच आता सायली इथे प्रतिमात्यांच्याच विचारामध्ये असते. तिला प्रतिमात्याची खूप जास्त काळजी वाटत असते. तिला असं वाटत असतं की नक्की प्रतिमात्या बरी असेल ना, काही झालं तर नसेल ना. आणि तेव्हाच आता इथे अर्जुन म्हणत असतो, हे बघ काळजी करू नको, हवं तर आपण आता उद्या आपण त्यांना भेटायला जाऊया, पण तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे.
इकडे प्रियाने चैतन्याला ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या असतात आणि मुद्दामूनच त्याचा इथे ब्रेन वॉश करण्याचं सुद्धा तिने इथे काम केलेलं असतं. त्यासोबत आता जो चैतन्य आहे तो चैतन्य एक ड्रावरमध्ये त्याची फाईल शोधत असतो आणि त्या ड्रावरला इथे लॉक लावलेलं असतं. तेव्हाच तो म्हणत असतो, अरे हे ड्रावर कुणी लॉक केलेलं आहे आणि कशामुळे लॉक केलेलं आहे, असंच तो इथे बोलत असतो. तेव्हाच इथे आता प्रिया म्हणत असते, अरे त्यामध्ये ना माझे खूप डिझाईन्सचे इम्पॉर्टंट कागद आहे, त्यामुळे मीच ते लॉक केले. तेव्हाच आता तो म्हणत असतो, अगं हे लॉक करण्याची काय गरज आहे आणि तू उगाचच लॉक केलंस की नाही, आणि असं घरातल्या घरात कोणी एवढं सगळं लॉक करतं का, असंच इथे तो बोलतो. तेव्हाच ती बोलत असते, अरे पण आत्ता काय गरज आहे ते सगळं काही शोधण्याची, एक काम कर, मी तुला ते सगळं काही शोधून देते, असं आता इथे ती बोलत असते. पण इकडे मात्र सायलीला अजिबातच झोप येत नसते. तिला तो बॉक्स आणि त्यासोबतच पूर्णाजीच्या किती भावना त्या बॉक्ससोबत जोडल्या गेल्या असतील असंच आता इथे ती विचार करत असते. आणि अर्जुन झोपल्याच्या नंतर स्वतःच ती उठते आणि स्वतःच उठल्याच्या नंतर तो बॉक्स इथे ती रिपेअर करण्याचं पाहत असते. तिला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हा बॉक्स आपण इथे जोडलाच पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सायली लवकरच उठून तयार झालेली असते. ती इथे अर्जुनला म्हणत असते की तुम्ही सुद्धा लवकरच खाली या, मला सुद्धा आता सगळ्यांसाठी चहा नाश्ता बनवायला लवकर जायचं आहे. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, हो लवकरच मला सुद्धा आवरायचं आहे, कारण आज आपल्याला त्या ठिकाणी त्या लोकांना भेटायला जायचं आहे ज्या लोकांनी इथं ते लोकेशनचे रिपोर्ट बदललेले आहेत, असं म्हणूनच आता अर्जुन म्हणत असतो. म्हणजेच आता हे त्या कंपनीमध्ये लोकेशनचे रिपोर्ट बदलले नाही तर मग हे जे रिपोर्ट आहे ते कोणी तयार करून दिले, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला इथे शोध घ्यावाच लागेल, असंच आता इथे अर्जुन सायलीला सांगत असतो. आणि तेव्हा सायली मात्र प्रचंड आनंदात असते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, आता काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं काही आपल्याला एकदा का आपल्या हाताशी आलं किंवा आपल्याला एकदा का हे सगळे रिपोर्ट सापडले तर बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होतील, असंच आता इथे दोघांचं सुद्धा बोलणं असतं. त्याचसोबत आता अर्जुन म्हणत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा एकदा का आता आपल्याशी त्यांचं बोलणं झालं तर मग बऱ्याच गोष्टी इथे क्लिअर होतील. आता सायली लगेचच तो बॉक्स घेते आणि सायलीने लगेचच तो बॉक्स घेतल्याच्या नंतर ती आता धावतच इकडे खाली निघून जात असते, जेणेकरून तिला तो बॉक्स आता पूर्णाजीला देता येईल. आणि पूर्णाजीला एकदा का तो तिने बॉक्स दिला की बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होतील असं तिचं म्हणणं असतं. आता आदल्या रात्री इथे आणि जो काही अश्विन आहे, अश्विनने इथे त्या लॉकरची चावी मागितलेली असते आणि ज्या लॉकरमध्ये इथे आता प्रियाने सायलीचं गाठोडं लपवून ठेवलेलं असतं. तिच्या मनामध्ये असा प्रश्न येतो, जर आता अश्विनला ते गाठोडे दिसलं तिथं तर मी हे सायलीचं गाठोडं लपवून ठेवलेलं आहे, काही करून मला आता ते गाठोडं इथे दुसरीकडे कुठेतरी आज अश्विन एकदा का हॉस्पिटलला गेला की मला ते गाठोडं इथे लपवावंच लागणार आहे, असा ती इथे विचार करते. आणि असा इथे तिने विचार केल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा अश्विन एकदा ऑफिसला आणि हॉस्पिटलला जाऊ दे, तो एकदा का हॉस्पिटलला गेला की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असा ती विचार करते. आता सगळेजण इथे डायनिंग टेबलवरती नाश्त्यासाठी बसलेले असतात आणि सगळेजण डायनिंग टेबलवरती नाश्त्यासाठी बसल्यानंतर आता पूर्ण आजीसमोर इथे त्यांचा तो तुटलेला बॉक्स जो आहे तो इथे सायलीने रिपेअर केलेला असतो, तो त्यांच्यासमोर असतो. आता लगेचच पूर्णाजी तो बॉक्स पाहतात. पूर्णाजीने तो बॉक्स पाहिल्याच्यानंतर खूपच त्यांना आनंद होतो, कारण तो बॉक्स तर इथे खूपच सुंदर असा रिपेअर केलेला असतो आणि त्यासोबतच तो अगदीच नव्यासारखा दिसत असतो. आणि तेव्हाच आता इथे जी काही पूर्णाजी आहे त्या म्हणत असतात, बापरे हा बॉक्स तर किती सुंदर आहे आणि हा कोणी रिपेअर केला. तेवढ्यातच आता अर्जुन लगेचच सायलीची बाजू घेऊन म्हणत असतो, हा तुझ्या म्हणजेच माझ्या बायकोने आणि तुझ्या नात सुनेने दुरुस्त केलेला आहे, तुला आवडला का? तेव्हाच आता इथे सायली म्हणत असते, हो पूर्णाई तुम्हाला आवडला का, पण मी माझ्या परीने हा दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हाच आता पूर्णाई म्हणत असतात, खरंच हा अगदीच नव्यासारखा तयार झालेला आहे. आणि तेव्हा सायली म्हणत असते, खरंच पूर्णाई मला जसं जमले तसा मी तो तयार केलेला आहे, नक्कीच तुम्हाला आवडला का तो? तेव्हाच आता इथे पूर्णाई म्हणत असतात, अर्जुन खरंच तुझ्या बायकोने आज माझं खूप मोठा आनंद मला परत दिलेला आहे. तेवढ्यातच आता प्रिया मध्येच बोलत असते, ती म्हणत असते, खरं तर आज ना मी सगळं काही आटोपल्याच्या नंतर हा जो बॉक्स आहे ना तो रिपेरिंगला देणारच होते. आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, काय तू जो बॉक्स इथे पायाने ढकलत होतीस, ज्या बॉक्सला पायाने मारत होतीस आणि जो बॉक्स इथे काहीच कामाचा नाही असं सुद्धा तू बोलत होतीस, तो बॉक्स इथे तू रिपेरिंगला देणार आहेस का किंवा देणार होतीस का, असंच आता इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच आता इथे ह्या सगळ्या गोष्टी तो बोलल्याच्या नंतर मात्र ती म्हणत असते, हो मी तर देणारच होते ना, पण तू असं का करतोयस, का बोलतोयस? आणि तेव्हाच आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे, अर्जुनने आता इथे तन्वीला चांगलंच बोललेलं असतं. तेवढ्यातच आता अश्विन आलेला असतो. तेव्हा इथे जे काही बाबा आहेत प्रतापराव ते सुद्धा म्हणत असतात, अगं तुला तो बॉक्स आत्तापर्यंत कचरा आणि त्यासोबतच काहीच कामाचा वाटत नव्हता, तो बॉक्स तू इथे रिपेरिंगला देणार होतीस हे तर आश्चर्यच आहे ना. तेवढ्यातच अश्विन येतो आणि अश्विन म्हणत असतो, बाबा हे सगळं काही काय आहे आणि त्यासोबतच तुम्ही असं कसं बोलू शकता तुम्ही माझ्या बायकोला बोलण्याची एकसुद्धा संधी शोड शो सोडत नाही आहेत का? आणि त्यासोबतच इथे प्रत्येकजण माझ्या बायकोला घालून पाडूनच बोलण्याचं काम करत असतो का आणि कशासाठी? तेव्हाच आता इथे पूर्णाजी म्हणत असतात, हे बघ अश्विन, तुला माहीत नाही नेमकं काय झालेलं आहे. तेव्हाच तो म्हणत असतो, हो मला चांगलंच माहिती काय झालेलं आहे. तिच्याकडून तो जो बॉक्स आहे तो इथे चुकूनच तुटलेला आहे ना, आणि ती म्हटली ना सॉरी म्हणून, पण तरीसुद्धा आता तुम्ही इथे तिला बोलण्याची एकही संधी शो सोडत नाही आहात. तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, अरे चैतन्य तुला माहिती नाही, तू नव्हताच इथे, ही कशा पद्धतीने वागलेले आहे हे तुला माहिती नाही. तेव्हा इथे तो बोलत असतो, दादा तू तर ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच बोलू नकोस. आता मात्र जो काही अश्विन आहे, अश्विन ह्या पद्धतीने बोलत असताना कल्पना म्हणत असते, अश्विन हा काय प्रकार आहे बोलण्याचा? अरे तुझी बायको कशी वागते ते तू बघतच नाही आहेस का? आता इकडे मात्र जो काही अश्विन आहे तो तिला म्हणत असतो, चल आत्ताच्या आत्ता आपण बाहेर जाऊयात. आणि बाहेर जायचं कशाला असं विचारल्याच्या नंतर आता मात्र प्रियाला खरं तर बाहेर जायचं नसतं आणि त्यासोबतच अश्विन एवढं सगळं काही बोलत असतो, कारण प्रियाचा त्या प्लॅन असतो तो म्हणजेच की काही जरी झालं तरी अश्विन एकदा का हॉस्पिटलला गेला की मग मी लगेचच आता तो जो बॉक्स आहे तो मला दुसरीकडे कुठेतरी लपवता येईल, असाच विचार आता इथे जी काही प्रिया आहे ती करत असते. पण अश्विन मात्र तिला इथे सतत म्हणत असतो, चल माझ्यासोबत तुला यायचं आहे. ती नको म्हणत असते, पण हा काय हट्ट आहे म्हणून अश्विनच्या ह्या स्वभावाकडे सगळेजणच पाहत असतात. अश्विनचं हे वागणं सगळ्यांनाच खूप जास्त खटकलेलं असतं. तेवढ्यातच आता इथे चैतन्य जो आहे तो सुद्धा आलेला असतो. तर आता मात्र अर्जुन म्हणत असतो, आपल्याला लगेचच निघावं लागेल. तेव्हा सायली म्हणत असते, अहो अश्विन भाऊजी असं नका बोलू. तेव्हा चैतन्याला ती म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही आलेलाच आहात ना, तर थोडासा नाश्ता करून जा. पण चैतन्य लगेचच बसायला सुरुवात करतो, पण अर्जुन मात्र त्याला बसू देत नाही आणि लगेचच तो तिथून त्याला घेऊन जात असतो. इकडे आता अश्विन आणि त्यासोबतच सायली सरंजाम्यांकडे जाऊन पोहोचलेले असतात आणि तिथे गेल्याच्या नंतर आता जो अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, सरंजामे मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे आणि त्यासोबतच वेलनेस कंपनी जी आहे ती मोबाईलचे लोकेशन डाटा हे व्यवस्थित त्याचे रिसीट देत आहे, पण मला असं निदर्शनास का आलेलं आहे की तुम्ही पर्सनलवरून ते त्यांना मागून दिलेलं आहे. अर्जुन म्हणत असतो, तेव्हा तुम्ही ऑफिसर म्हणून ड्युटीवर होतात, मग मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या ऑफिसमधून मेल इथे वेलनेस कंपनीला साक्षीच्या मोबाईल लोकेशनविषयी जायला हवा होता ना, मग तसा का गेला नाही? तेव्हाच आता जे सरंजामे आहे ते म्हणत असतात, ऑफकोर्स गेला होता, पण पर्सनल पर्सनल मेलवरून मी त्यांना मेल केला होता आणि तिथे राजेश नावाचा एक माणूस काम करत आहे, तो माझा मित्र आहे आणि हे सगळी कामं अशा पद्धतीने करायची होती, म्हणजेच की ह्याला खूप उशीर लागला असता म्हणून मी पर्सनल नंबरवरून मेसेज केला होता.
मला तुम्ही तो पर्सनल मेलवरून केलेला मेल तुम्ही मला दाखवू शकता का, असं म्हटल्याच्या नंतर आता सरंजामे म्हणत असतात हो नक्कीच, असं म्हणूनच आता इथे त्यांनी स्वतःचा मोबाईल अर्जुनकडे दिलेला असतो आणि स्वतःचा मोबाईल अर्जुनकडे दिल्याच्या नंतर तो मेल वाचत असतो आणि त्या मेलमध्ये असं लिहिलेलं असतं की मला ताबडतोब इथे साक्षी शिकरेच्या मोबाईलचं तेरा तारखेचं लोकेशन इथे त्याची रिसीट हवी आहे, असं म्हणूनच आता इथे अर्जुन तर तिथून निघून गेलेला असतो. पण जो सरंजामे आहे तो सरंजामे मात्र आत्ता खूपच वेगळ्या विचारामध्ये असतो. इकडे मात्र आता सायली किचनमध्ये कामं करत असते आणि किचनमध्ये कामं करत असताना तिला आता प्रतिमात्याची काळजी वाटत असते. कामं करत असताना प्रतिमात्याची काळजी वाटत असताना तेवढ्यातच तिच्या बोटाला थोडंसं चाकू लागतो, रक्त येत असतं आणि तेवढ्यातच इथे अस्मिता पाणी प्यायला आलेली असते. पाहिल्याच्या नंतर आता इथे का हो तुम्ही ताई काय करताय असं विमल म्हणत असते. तेवढ्यातच आता अस्मिता धावतच किचनमध्ये जाते आणि म्हणत असते अगं हे काय करते, जरा जपून कामं करणं आणि अशी वेंधळी कशी गं तू, अगं विमल काय बघतेस, लाव पटकन त्यावरती हळद वगैरे काहीतरी लावणार. तेव्हाच विमल पाहतच असते, कारण अशा पद्धतीने अस्मिता त्या काहीतरी बोलेल असं मात्र विमलला कधीच वाटलं नव्हतं. आणि तेव्हा ही कामं जी करायची आहे ती एवढी वेंधळेपणाने नसतात करायची, जरा सावकाशीने करायला काय होतं असंच आता इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र जी काही अस्मिता आहे तिला हे सगळं काही बोलल्याच्या नंतर सायलीला खूपच जास्त आनंद होत असतो. ती म्हणत असते हो अस्मिता ताई मी लावते ना, तुम्ही नका काळजी करू आणि काही नाही मला थोडं तर लागलेलं आहे ना, असाच इथे विचार ती करत असते. इकडे अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात. चैतन्य म्हणत असतो हा सगळा काय प्रकार आहे अर्जुन, इथे मला तर काहीच कळत नाही. तेव्हाच आता इथे चैतन्य म्हणत असतो म्हणजेच जे इथे लोकेशन रिपोर्ट वेलनेस कंपनीकडे पाहिजे होते ते तर स्पष्टपणे म्हणत आहेत की आमच्याकडे कुठलेच रिपोर्ट इथे मागितले नाही आणि हा सरंजामे म्हणत आहे की मी पर्सनल नंबरवरून इथे लोकेशन मागवलेले आहेत, म्हणजेच हा सगळा काय प्रकार आहे आणि कशाबद्दल हे सगळे लोक खोटं बोलत आहेत असाच विचार आता इथे ते करत असतात. हा सगळा काही विचार केल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो की पर्सनल I D I डीवरून कोण लोकेशन मागवतं आणि कोण ह्या सगळ्या काही गोष्टी करतं हे तर होणं शक्यच नाही, असाच इथे आता तो विचार करत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता त्याने विचार केल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो नाही हे खसर खरंच खूपच जास्त गुंतागुंतीचं आहे, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आपण शोध घेतलाच पाहिजे, असाच आता इथे अर्जुन विचार करत असतो. इकडे मात्र सायली खूपच जास्त खुश असते, तिला इथे प्रचंड आनंद होत असतो आणि प्रचंड आनंद झाल्याच्या नंतर सुमन म्हणत असते, विमलताई म्हणत असतात अहो सायलीताई तुमचं काय चाललंय हे, तुम्ही असं काय करताय? आणि तेवढ्यातच ती म्हणत असते काही नाही, तुम्ही बघितलं का आत्तापर्यंत माझा राग राग करणाऱ्या आत्तापर्यंत मला कधीच न बोलणाऱ्या ज्या काही इथे आता अस्मिताताई आहेत त्या अस्मिताताई चक्क आज माझ्या बाजूने बोललेला आहे, त्यांना माझी काळजी वाटू लागलेली आहे. असंच आता इथे जी सायली आहे ती इथे बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आता इथे पूर्णाजीचा जो बॉक्स आहे तो सायलीने इथे रिपेअर करून दिलेला असतो आणि सायलीने तो बॉक्स इथे रिपेअर करून दिल्यामुळे मात्र ज्या काही पूर्णाजी आहे त्या मात्र खूपच जास्त खुश झालेल्या असतात, त्यांना प्रचंड आनंद इथे झालेला असतो आणि त्यांना प्रचंड आनंद झाल्याच्या नंतर इथे आता त्या सायलीला एक सोन्याचे कानातले भेट देत असतात आणि सोन्याचे कानातले भेट दिल्याच्या नंतर त्या म्हणत असतात तू आज जे काही इथे माझ्यासाठी केलंस ना त्याबद्दलचा हा मोबदला आहे. पण सायली म्हणत असते तुम्ही हा मोबदला म्हणून जरी मला दिलेला असला तरीसुद्धा इथे हे मी सगळं काही तुमचा आशीर्वाद म्हणूनच घेईल असं म्हणूनच सायलीने तो बॉक्स इथे घेतलेला असतो. तर प्रेक्षकांनो इकडे आता दुसऱ्या बाजूला अर्जुनला मात्र खूपच मोठा सरंजामेच्या बद्दल इथे खूप मोठा पुरावा लागलेला असतो आणि खूप मोठा पुरावा इथे लागल्याच्या नंतर तो आता इथे म्हणत असतो हा सगळा प्रकार काय आहे, हे सगळं काही इथे तू घडून आणलेलं आहेस आणि मी तुला आता अजिबातच सोडणार नाही. ह्या सगळ्या काही गोष्टींचा तो आता इथे विचारसुद्धा करत असतो. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.